महाराष्ट्राच्या निवडणुकीत जिथे महायुतीला एक भक्कम यश मिळालं आहे, तिथेच महाविकास आघाडी जी आहे ते पराभूत झालेली आहे. तर येत्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात महाविकास आघाडीचे समीकरण बदलू शकतात का, हा एक प्रश्न आहे. समाजवादी पार्टीचे आमदार आणि नवनिर्वाचित आमदार भिवंडी पूर्वचे rais shaikh आपल्या सोबत आहेत. मिलिंद नार्वेकर हे आपण म्हणू शकतो की शिवसेना युबीटी मधनं आहेत. त्यांचं जे ट्विट आज आहे बाबरी मस्जिदवर, कुठे ना कुठे तुम्ही आक्षेप घेतला त्यावर, काय तुमचं म्हणणं आहे?
आम्ही फक्त आक्षेप नाही घेतलाय, आम्ही त्याचं तीव्र आम्ही त्याच्या विरोधात आम्ही स्टेटमेंट दिलेलं आहे. मी शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला हे आठवण करू इच्छितो की जी लोकसभेमध्ये तुम्हाला यश मिळालं किंवा आज विधानसभामध्ये तुमचे जे लोक निवडून आलेत त्याच्यामध्ये मोठा वाटा जे आहे ते सेक्युलर वोट्स आहे. म्हणजे काँग्रेस पार्टी असो, समाजवादी पार्टी असो, शरद एन सी पी शरदचंद्र पवारची पार्टी असो, म्हणजे ही जी सेक्युलर पार्टीज आहेत त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला, आपले मत तुम्हाला ट्रान्सफर केले, म्हणून ही यश तुम्हाला मिळालेलं आहे. तर आज निकाल आल्यावर एकदम तुमचा जे स्टँड आहे आज चेंज होतोय. तुम्ही असे प्रकरण जिथे काही समाजांना त्याच्यामध्ये आक्षेप आहे, म्हणजे त्यांना चिडवण्याचं काम किंवा त्यांना ठेस पोहोचवण्याचं काम तुम्ही करत आहात, तर हा ट्विटच्या माध्यमातून मला असं वाटतंय की कुठे ना कुठे जी सेक्युलर अंडरस्टँडिंग आहे त्याला डावलण्याचा प्रयत्न केले गेलेला आहे. तर मला असं वाटतंय की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटनी अधिकृतपणे याचं स्पष्टीकरण करावा की जे ट्विट झालेलं आहे त्याची गरज होती का, त्यामुळे आम्ही याचा निषेध केलेला आहे आणि याचा उत्तरही दिलेला आहे.
तर एक सूर शिवसेना युबीटी मध्येही असा ऐकू येत होता निवडणुकीच्या निकालानंतर की जे हिंदू मतदान आहेत शिवसेनेचे ते कुठे ना कुठे त्यांच्याकडून लांब गेलेले आहेत, त्यांची काँग्रेस सोबत आणि किंवा सेक्युलर पक्षांसोबत जे युती झाली आहे त्यामुळे. तर तुम्हाला दिसत आहेत की आता हा एक परिणाम विधानसभेचा त्यांच्यासोबत गेला नाही किंवा त्यांच्या त्यांना कौल जनतेचा मिळाला नाही म्हणून हे चेंज ऑफ स्टँड दिसून येत आहेत आणि बीएमसी मध्ये याचे कुठे ना कुठे परिणाम दिसेल.
बघा, तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जे आहेत त्यांना क्लॅरिफिकेशन करायचं आहे. म्हणजे मला मी काय सांगू की त्यांचं काय मतलब फिलॉसॉफिकल चे आयडिओलॉजिकल चेंज आहे याच्यावर मी भाष्य करण्यापेक्षा त्यांनी क्लॅरिफाय केलं तर चांगलं होईल. आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जी अंडरस्टँडिंग आहे ते ठेवा. ज्या हिस्ट्रीमध्ये जाऊन जे इन्सिडेंट झाले त्याच्यावर भाष्य करण्याची गरज नाही, तसं करू नका. आणि तुम्ही ते करणार तर आम्ही त्याचा तीव्र निषेध करणार, ते आम्ही केलेलं आहे.
आता नवीन महायुतीचा सरकार जो आहे तो महाराष्ट्रात आपण म्हणू शकतो की विराजमान झालेला आहे. दोन हजार चौदा ते उन्नीस देवेंद्र फडणवीस जी होते मुख्यमंत्री महाराष्ट्राचे. आता आज तुम्ही अल्पसंख्याकांसाठी काय अपेक्षा या सरकारकडून ठेवता, जेव्हा एखादा जी आर जो पास झालेला आहे त्याची फंडिंग दहा कोटी रुपये मिळाली होती वक्फ बोर्डाकडून, पण तो कुठे ना कुठे लक्षात आल्यावर त्याला कॅन्सल करण्यात आला, तर कसं अल्पसंख्याकांसाठी काय अपेक्षा ठेवू शकतात या सरकारकडनं?
मी या सरकारला एकच बोलू इच्छितो की ज्या राष्ट्रीय स्तरावर किंवा राज्यस्तरावर जी भाषा भारतीय जनता पार्टी आता प्रयोग करतोय की आम्हाला सर्वांना घेऊन चालायचं आहे, सर्व समाजांना घेऊन चालायचं, तर कोणत्याही समाजाला अन्याय करू नये. जी भावना त्यांची आहे ती सर्वांसाठी समान ठेवावी अशी माझी विनंती असेल. कॉन्स्टिट्यूशनला फॉलो करून, कॉन्स्टिट्यूशनला मध्ये जे लिहिलेलं आहे ते स्पिरिटमध्ये फॉलो करून सर्वांना न्याय देण्याचं काम सरकारचं आहे, त्यांनी करावा अशी आमची विनंती पण आहे. आणि मला असं वाटतंय की आज ज्याप्रमाणे एक जी आर काढला गेला होता वक्फ बोर्डासाठी दहा कोटीचा, आणि तो ड्यू प्रोसेस न फॉलो करता फक्त तोंडी आदेशवर त्यांनी ते वेबसाईटवरून काढून घेतलं, तर हे इंडिकेटिव्ह आहे त्यांची मानसिकता काय आहे. पण आपण हे लढत राहू. आपण त्यांची जी चुका आहेत किंवा जी गैरव्यवहार ते करणार करतात किंवा करणार आहेत त्याच्या उघडपणे आपण असेंब्लीमध्ये आणि रस्त्यावर येऊन आंदोलनाच्या माध्यमातून आपण ते देशासमोर आणू. पण मला असा माझा माझं म्हणणं असं आहे की तुम्ही कॉन्स्टिट्यूशनला फॉलो करा, कॉन्स्टिट्यूशनमध्ये सर्वांना जे न्याय देण्याचं तुमच्यावर जबाबदारी आहे ते पाळावा अशी माझी विनंती आहे.
जे काही आपण म्हणू शकतो मॅन्डेट या असेंब्ली इलेक्शनमध्ये मिळालेलं आहे महायुतीला, त्याच्या विरोधात महाविकास आघाडीने असं म्हटलं आहे की ईव्हीएम टेम्परिंग, ध्रुवीकरण आणि इम्पॅक्ट ऑफ लाडकी बहीण योजना, तर हे तिघांनाही कुठे ना कुठे तुम्ही एक आपण म्हणू शकतो की मात देऊन भिवंडीमधनं बावन्न हजार मतांनी जिंकून आलेले आहेत, तर हे कसं करू शकले तुम्ही?
प्रामाणिकपणे तुम्ही काम करा, प्रामाणिकपणे तुम्ही कोणत्याही समाजाला म्हणजे इग्नोर नाही करणार किंवा सर्व समाजांना सोबत घेऊन चालणं, हे करून आपण पुढे गेलात तर शंभर टक्के तुम्हाला यश मिळेल. तेच आम्ही केलेलं आहे. आम्ही सर्वांना सोबत घेऊन, सर्व समाजांना सोबत घेऊन, सर्वांचं काम करून, सर्वांना विश्वास देऊन पुढे आलेलो आहोत. तर ही जी यश आहे ती भिवंडीच्या लोकांचं यश आहे. आमच्याकडे ध्रुवीकरण चाललेलं नाही. आपण बघू शकतात प्रत्येक बूथमध्ये आम्हाला मतं मिळाली आहेत. म्हणजे हिंदू समाज असो, मुस्लिम समाज असो, ख्रिश्चन समाज असो, सर्वांनी खूप खूप आम्हाला मतं दिले. सिक्स्टी टू पर्सेंट
एकावन्न हा एकावन्न पर्सेंट मुस्लिम पॉप्युलेशन आहे भिवंडी पूर्वमध्ये.
आणि सिक्स्टी टू पर्सेंट आपल्याला मते मिळाली, म्हणजे सर्व समाजाची मिळाली. आणि मला असं वाटतंय की मला अभिमान वाटतंय की भिवंडी ईस्टमध्ये आज ध्रुवीकरण चाललेलं नाही, भाईचारा चाललेला आहे आणि सर्वांसोबत आपण पुढे चाललोय ही भावना लोकांमध्ये. तर मला असं वाटतं की एक अभिमान वाटतं भिवंडी ईस्टबद्दल मला.
आणि कारण महिला फॅक्टर चालला होता, त्याचे काही आकडेवारी देऊ इच्छितो. भिवंडी पूर्वमध्ये टोटल मतदान जे महिलांचं आहे तो आपण म्हणू शकतो की one lakh fifty eight thousand four zero seven आहे आणि त्यात अनुषंगाने जी वोटिंग झालेली आहे महिलांची ते फिफ्टी फोर पर्सेंट वोटिंग झाली आणि मेलची फॉर्टी नाईन पर्सेंट वोटिंग झाली. म्हणजे महिलांचा वोटिंग पर्सेंटेज जो आहे तो भिवंडी पूर्वमध्ये जास्त होता, तरीही तुम्हाला यश मिळालेलं आहे.
नाही, आमची टीम जेव्हा मतदान झालं तर त्यांना ते वाटत होतं की महिलांचं मत जादा आहे, म्हणजे लाडली बहनाचा इम्पॅक्ट असेल आणि आपण आपल्याला ते त्रास होईल. मी त्यांना सांगत होतो नाही, तो जी वोटिंग झालेली ते आपली फेवरची आहे, <coughs> कारण आपण सर्वसामान्य महिलांमध्ये जाऊन काम करून त्यांच्यासाठी योजना आणून प्रत्यक्ष हेल्थकेअरमध्ये मटर्निटीमध्ये काम करून आपण चांगला गेलेला आहे, तर तो मते आपल्याला मिळणार आहे. तर हे जे यश तुम्ही बघतात हे आपली जी बहिणं आहेत, महिला आहेत, त्यांनी आपल्याला समर्थन दिलेलं आहे. आणि मला अभिमान वाटतोय की महिला पुरुषापेक्षा जास्त बाहेर येऊन आमच्यासाठी मत दिलेले आहे, तर तो एक चांगला आमचा काम झालेला आहे.
तुमचे जे सहकारी आहे महाविकास आघाडीमध्ये त्यांचं असंच म्हणणं आहे की जे काही प्रशासन आहे, इलेक्शन कमिशन आहेत आणि ईव्हीएम टेम्परिंग किंवा त्यामुळे हे जे पूर्ण वर्डिक्ट आहे ते त्यांच्या विरोधात गेलेलं आहे, तर तुमच्या याची मान्यता आहे का?
नाही, मी भिवंडी ईस्टमध्ये सांगू शकतो की इलेक्शन कमिशन एकदम फेअर होता. पोलीस प्रशासननी एकदम फेअर कामगिरी केली आहे. मी आपल्या माध्यमातून Election Commission of India, Election Commission of Maharashtra आणि ठाणा पोलीसला धन्यवाद देऊ इच्छितो की खूप त्रास देण्याचा प्रयत्न केला गेला, खूप प्रेशर त्यांच्यावर होतं, पण त्यांनी निष्पक्ष चुनाव केलेला आहे आणि एक चांगली व्यवस्था तिथे होती. मी त्यांचा धन्यवाद सांगतो. मला माहीत नाही रेस्ट ऑफ महाराष्ट्रामध्ये काय झालं असेल, जे आपले नेता सांगत आहेत त्याच्यामध्ये तथ्य असेल, पण भिवंडी ईस्टमध्ये मला असं वाटत नाही की असं काय झालं.
धन्यवाद. तर आपण म्हणू शकतो की हे नवनिर्वाचित आमदार आहे भिवंडी पूर्वचे समाजवादी पार्टीचे rais shaikh, ज्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना जे प्रशासन आहे त्यांच्याकडून चांगलं समर्थन मिळालं, ते दुसऱ्यांदा जिंकून आलेले आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये शिवसेना युबीटी यांचा अल्पसंख्याक समाज यांच्यावर काय मत आहे ते त्यांनी जाहीर करावं. कॅमेरा पर्सन साहिल चव्हाण सोबत मुस्तफा शेख, मुंबई तक.